हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope की सगळे मजेतच असाल. तर मंडळी, दिवसाची सुरुवात मस्त आदूच्या गोड स्माईलने केली. तर मंडळी, आज आहे गुरुवार. गुरुवार म्हणजे स्वामींचा वार. प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या अशा काही सेवा करत असते ज्या मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये तर सांगणार आहेत. या सेवा करून मन अगदी प्रसन्न होतं. सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, ती म्हणजे मन शांत करणारी साधना आहे. स्वामी सेवा करताना मनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामींच्या नजरेसमोर बसले की सगळे दुःख, सगळ्या चिंता आपोआप नाहीशा होतात. तर बघा, अगोदर मी मस्त स्वामी महाराजांचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर मस्त महाराजांना चंदनाचा गंध लावला. तर बघा, अशा प्रकारे मी छान असे महाराजांची पूजा करून घेतली. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इथे मी चौरंगावरती सत्यनारायणाची पूजा केलेली आहे. तर काल होती पौर्णिमा, तर प्रत्येक पौर्णिमाला मी इथे सत्यनारायणाची पूजा करत असते. तर काल पूजा केलेली होती, तर आज आपल्याला पूजा उचलायची आहे. आणि इकडे बघा, स्वामी महाराजांसाठी मी एकदम छान असे सर्व बागेतले फुलं तोडून आणलेले आहेत. तर आता आपण एकदम छान असे फुलं ठेवून घेऊ. आणि बघा, इकडे मी सत्यनारायण देवताची सुद्धा पूजा करत आहे. तर बघा, अशा प्रकारे मी इथं हळदी कुंकू लावून पूजा करून घेत आहे. आणि जे अगोदरचे जे फुलं होते कालचे, ते सर्व फुलं मी इथे काढून घेत आहे. त्याचबरोबर जुने फुल फुलं काढल्याच्या नंतर आता आपण येथे नवीन फुलंसुद्धा सत्यनारायण देवताला ठेवणार आहोत. तर बघा मंडळी, फुलं ठेवल्याच्या नंतर लगेच आपण भक्तिभावाने एकदम छान अशी आरतीसुद्धा घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी एकदम छान अशी आरती घेतलेली आहे. आरती झाल्याच्या नंतर लगेच आता आपण सत्यनारायण भगवंताची जी पूजा मांडली मांडलेली होती ती सर्व पूजा आता आपण काढून घेणार आहोत. तर बघा मंडळी, आपण सत्यनारायण पूजेचा उतार करून घेतलेला आहे आणि रांगोळी वगैरे सुद्धा मी झाडून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती आपल्याला या प्रकारे पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसून घ्यायचा आहे. दर गुरुवारी आणि प्रत्येक अमावस्याला मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असते. उंबरठ्याला लेपन केल्याने घरात शुभ कार्य होतात. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्याने घरात निगेटिव्ह एनर्जी येत नाही, घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुख शांती येते व लक्ष्मी प्राप्त होते. वास्तुदोष, गृहदोष दूर होतात.
ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो, त्यामुळे हळदीचे लेपनाने राहूचे दुष्परिणाम आपल्या घरावरती होत नाही. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हळदी हळदीना एकदम छान असा उंबरठा लेपन करून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, हळदीचं लेपन झालेलं आहे. तर आता आपण कुंकवाने या प्रकारे स्वास्तिक काढून घेऊ. तर बघा किती सुंदर असं मी येथे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. याच प्रकारे आपल्याला पलीकडच्या साईडने सुद्धा स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, एकदम छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे. तर चला मंडळी, इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.